काल विधानसभेमध्ये मुख्यमंत्री मोदयांनी स्पष्ट केलेलं आहे, सर्व इत्यंभूत घटना त्या ठिकाणी सांगितलेली आहे. पण राजकीय काही मंडळी की ते आपली पोळी शेकण्याचं काम त्या ठिकाणी करतायत, मला असं वाटतंय. कारण झालेली घटना दुर्दैवीच होती, तो एक माथेफिरू होता, ठार वेडा माणूस आहे, त्यांनी ते कृत्य केलं. पण यापुढे हेही सांगण्यात आलं की मग कुठे जाती जाती तेढ निर्माण होईल, समाज समाज तेढ निर्माण होईल, असं आपण कोणीही वागू नये. झालेली घटना अतिशय दुर्दैवी, म्हणजे दुर्दैवी म्हणण्यापेक्षा ती चुकीची होती, पण तो आता माथेफिरू होता हे सगळ्यांना माहीत आहे. पण त्यावर आता थेट इतक्या मोठ्या प्रमाणात राजकारण करायचं आणि तो विषय पेटवत ठेवायचा आणि समाजा समाजामध्ये दुही निर्माण करायची, मला वाटतं हे राजकारणासाठी काही योग्य नाही.
नवीन चेहऱ्यांना मोठ्या प्रमाणावर संधी देण्यात आलेली आहे, महत्त्वाची खाती देण्यात आलेली आहे, परंतु विखे पाटलांना जलसंपदा संदर्भातली खातं तुम्हाला देखील जोडून देण्यात आलं, कसं पाहताय?
चांगलं आहे ना. आता पुढचं टार्गेट माननीय पंतप्रधानांचं पाण्याकडेच आहे, धरणांकडे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटले पाहिजेत. आणि त्यामुळे आपण बघितलं रिव्हर लिंकिंग, नदी जोड प्रकल्पांना आता खूप प्राधान्य देण्यात आलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कृष्णा खोऱ्यामध्ये असतील, गोदावरीत असतील किंवा इकडे विदर्भात असतील, आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये तापी खोरे आहे तिथे असेल, हा सगळा विषय किंवा कोकण असेल, या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं सुरू होणार आहेत आणि खूप मोठा वर्कलोडही राहणार आहे. आणि म्हणून कामाचं विभाजन त्या ठिकाणी केलं गेलं. आणि त्यातच आता मंत्री जास्त झालेत आणि खाते कमी आहेत, त्यामुळे थोडंफार विभागणी होईल.
सर, एक शेवटला प्रश्न, छगन भुजबळांना मंत्रिपदातून डबका मिळाला, त्यामुळे आज ओबीसी नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक आज नरिमन पॉईंटवर ठेवलेली आहे, कसं पाहताय?
नाही, मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही किंवा आपल्याकडूनच मी ऐकतो आहे. पण भुजबळ साहेबांचं मंत्रिपद त्यांना दिलं गेलं नाही, त्यामुळे ओबीसी समाज नाराज आहे, ही वस्तुस्थिती आहे.
भाजपमध्ये घेऊन त्यांना मंत्रिपद दिलं जाईल का आगामी काळात?
या बाबतीत मी काही स्टेटमेंट करणार नाही किंवा या संदर्भातले सगळे जे निर्णय घेण्याचे जे सगळे क्षमता आहे किंवा अधिकार आहे तो देवेंद्रजींचा आहे.
भैया,
बावनकुळे साहेब तीन पक्ष होते, महायुती आमची आहे, त्यामुळे थोडा उशीर निश्चित झालेला. पण काल खाते वाटप या ठिकाणी झालेली आहे. सर्व मंत्र्यांना आता त्यांच्या खात्याचं वाटप झालेलं आहे, जबाबदारी देण्यात आलेली आहे. एक दोन दिवसामध्ये आम्ही मुंबईला जाऊन त्या ठिकाणी सर्व आमच्या आमच्या कामाचा सगळं त्या ठिकाणी चार्ज घेऊ डिपार्टमेंटचा आणि कामाला सुरुवात करू.
एका विवाह सोहळ्यात जे आहे ते राज